Badlapur railway स्थानकात गोळीबार झाल्याची खळबळजनक घटना काल सायंकाळी 6 वाजताच्या सुमारास घडली. या गोळीबारात एका तरुणाच्या पायाला गोळी लागल्याचेही समोर आले आहे. पैशाच्या वादातून मित्राने मित्रावर गोळी चालवण्याचे पोलीस प्रशासनामार्फत सांगण्यात आले. बदलापूर रेल्वे स्थानकाच्या बाहेर मुख्य बाजारपेठेत सायंकाळच्या सुमारास 4 मित्रांमध्ये पैशाच्या देवाणघेवाणीवरून वाद झाले. या वादानंतर हे चौघे रेल्वे स्थानक परिसरात आले असता पुन्हा त्यांच्यात वाद झाला. यापैकी शंकर संसारे नामक तरुणाने त्याचाच मित्र असलेल्या विकास पगारे याच्यावर गोळीबार केला. तब्बल 3 राऊंड रेल्वे स्थानकात फायर करण्यात आले. त्यापैकी एक गोळी पगारे याच्या पायाला लागली. गोळीबार करून आरोपी संसारे हा रेल्वे रुळावरून पळत जात असताना पोलिसांनी त्याला पाठलाग करून पकडले. तर दुसरीकडे जखमी असलेला पगारे हा परस्पर रुग्णालयात उपचारासाठी दाखल झाला आहे. या गोळीबार प्रकरणी कल्याण रेल्वे पोलिसांनी एका आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. हे चौघेही आरोपी रेकॉर्डवरील आरोपी आहेत. गोळीबार करणाऱ्या विकास पगारे नावाच्या आरोपीला ताब्यात घेतलं. त्याच्यावर 2 गुन्हे टिटवाळा पोलीस ठाणे व 2 गुन्हे उल्हासनगरमध्ये दाखल आहेत. पैशाच्या देवाणघेवाणवरून हा वाद झाला होता आणि त्या वादाचे परिणाम गोळीबारात झालं. तसेच 3 राऊंड फायर करण्यात आले. आता त्यांनी ही बंदूक कुठून आणली याचा अधिक तपास पोलीस करत आहे.
त्यामध्ये चौघजण होते. त्यांनी आपापसामध्ये पैशाच्या वाटपावरून आणि त्याच्यावरून वाद झाला आणि त्यातूनच त्यांनी एकमेकांवर हल्ला केला आणि त्यातून मग ही फायरिंगची घटना घडली होती. चौघही आरोपी हे रेकॉर्डवरील आरोपी आहेत. त्यातील जो आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे त्याच्यावर 2 गुन्हे टिटवाळ्याला दाखल आहेत, एक आणि 2 गुन्हे उल्हासनगरला दाखल आहेत. पैशांच्या देवाणघेवाणीवरून आणि पैशाच्या वाटपावरून त्यांच्यामध्ये अचानक वाद झाला आणि त्या वादाचं पर्यवसान हे फायरिंगमध्ये झालं. 2 राऊंड फायर केलेलं आहे.
Bureau report, NyayDarbar, Badlapur.